रस्त्याने चालत असताना एकाला लुटारूंनी चाकूचा धाक दाखवत लुटलं. याच रस्त्याने जाणाऱ्या एका इसमाने लुटारूंना विरोध केला असता त्याला बेदम मारहाण करत लुटलाय. ही घटना शनिवारी 26 तारखेला डोंबिवली पूर्वेकडील टिळक रोडवर रात्रीच्या वेळी घडली आहे. डोंबिवली रामनगर पोलिसांनी दोन लुटारूंना अटक करून गजाआड केलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तेजस देवरुखकर आणि सुजित थोरात राहणार सोनारपाडा अशी अटक केलेल्या लुटारूंची नावं आहेत. डोंबिवली पूर्वेकडील सावरकर रोडवर राहणारे राहुल चौरसिया हे शनिवारी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास टिळक रोडवरून पायी जात होते. तेथे दोन इसम एका व्यक्तीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्याच्याकडील पैसे लुटत असल्याचं चौरसिया यांनी पाहिलं. ती व्यक्ती मदतीकरता आरडाओरड करत असताना पाहून चौरसिया मदतीला धावले. लुटारूंना विरोध केला असता त्यांनी चौरसिया यांनाही मारहाण करत त्यांच्या खिशातील 2000 हिसकावलाय. पोलीस गस्त घालत असताना त्यांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी दोघा लुटारूंना अटक केली आहे. अटक केलेल्या दोघांविरोधात गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास पोलीस ठाण्यास एका अज्ञात व्यक्तीने फोन केला की टिळकनगर येथील SBI बँकेसमोर रोडवर काही इसम मारामारी करत आहे. त्याप्रमाणे सिनियर PI Dombivli यांच्या आदेशाप्रमाणे डिटेक्शन पथकातील API Bharade, PSI Desai व इतर स्टाफ असा घटनास्थळी पोहोचला. त्यांनी दोन इसमांना जे काही मारहाणी करत होते त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्याने कळालं की त्यांनी फिर्यादी व एक व्यक्ती अशा दोघांकडून मारहाण करून त्यांनी चाकूचा धाक दाखवून 4000 रुपये रोख रक्कम अशी लुटलेली होती. दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. दोघे आरोपी हे रेकॉर्डवरील आहेत. त्यांचा प्रिव्हियस रेकॉर्ड या पोलीस स्टेशनमध्ये आहे. डोंबिवली आणि डोंबिवली हद्दीतील मानपाडा आणि टिळकनगर पोलीस स्टेशन हद्दीत त्यांचे रेकॉर्ड आहे. आरोपींना कोर्टात हजर केल्यानंतर त्यांची एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड भेटला आणि त्यानंतर आता ते त्यांना MCR मंजूर झालेला आहे.